1 करोड रुपयांची स्काॅलरशिप देत सर्वार्थ ग्रुपने सुपर 30 विद्यार्थ्यांची निवड केली.
सोलापुरातील दुसरी IT company Wolfgang Platz Circle of एक्सलन्सच्या सर्वार्थ ग्रुपनं सुपर 30 विद्यार्थी विद्यार्थिनींचं सिलेक्शन केलं असून त्यांना 1 कोटी रुपयांची स्काॅलरशिप देण्यात आली आहे. सुपर 30मध्ये निवड झालेल्या 30 विद्यार्थ्यांना 3 वर्षांसाठी बीसीए विद्यार्थ्यांना 3,54,000 रुपयांची तर एमबीएच्या विद्यार्थ्यांना 6 लाखांची स्काॅलरशिप देण्यात आली असल्याची माहिती सर्वार्थ ग्रुपचे सीईओ सुमित कुडल यांनी प्रसिद्धी माध्यमांना दिली.
आज जे करतोय, आपले सुपर 30 सिलेक्शन झालेलं आहे. सुपर 30मध्ये आपण ऑलमोस्ट सगळ्यांना 1 CR, 1 करोडची स्काॅलरशिप आपण देतोय. ऑलरेडी सुपर 30चं सिलेक्शन झालं आहे. 30 लोक आपल्याला भेटलेले आहेत बऱ्याच वेगवेगळ्या रिजनमधून. सोलापूर, पंढरपूर, अक्कलकोट, बार्शी ह्या सगळ्या रिजनमधून, सगळ्या कॉलेजेसमधून आपल्याला सुपर 30 भेटलेत. आणि हे कसे भेटलेत, तर आम्ही त्यांचे इंटरव्ह्यूज घेतलेत. जे मुलं खरंच खूप जेन्युन आहेत, खरंच खूप प्रामाणिक आहेत, खरंच खूप मेहनती आहेत, त्यांना आपण सिलेक्शन केलेलं आहे. जे मुलं आपल्या इथं बीसीएसाठी एनरोल केलेत, त्यांना आपण ऑलमोस्ट 3.5 लाख जे आपली फी आहे पूर्ण 3 वर्षाची, ती पूर्ण फ्री ऑफ कॉस्ट त्यांना आपण देतो आहे. आणि जे एमबीएसाठी जे आपल्या इथं ॲडमिशन घेतलेत, त्याची फी पूर्ण 5 लाख आहे पूर्ण 2 वर्षाची, तर ते पण आपण त्यांना फ्रीली देतो. तर आज सर्वांचं आहे सुपर 30चा पूर्ण प्रोग्राम आता इथं चालू आहे. त्यांचे ॲडमिशन्स चालू झालेत, सुपर 30 सिलेक्शन झाले, त्यांचे आता डॉक्युमेंट्स कलेक्शन वगैरे झालेत. आणि ह्याच महिन्यात 26 आणि 27 तारखेला, ज्यांच्या नावाने आपण हे चालू करतोय पूर्ण सर्कल ऑफ एक्सलन्स, वोल्फगँग प्लॅट जे आहेत ते 26 आणि 27 तारखेला फर्स्ट टाइम इन हिस्ट्री सोलापुरात येणार आहेत.
ऑलरेडी 30 ॲडमिशन कंप्लीट झालेत वुल्फगँग प्लॅट सर्कल ऑफ एक्सलन्समधनं. आता बाकीचे ॲडमिशन अजून आहेत, पेड ॲडमिशन चालू आहेत आमच्याकडं, तर तुम्ही एनरोल करू शकता. 27 जूनला वुल्फगँग प्लॅट स्वतः येणार आहेत सोलापूरमध्ये. हुतात्मा स्मृती मंदिर ऑलरेडी आम्ही बुक केलं आहे. एक मोठं इव्हेंट असणार आहे तिथं. सो प्लीज, जर तुम्हाला अजून पण संधी आहे तर तुम्ही एनरोल करू शकता या वुल्फगँग प्लॅट सर्कल ऑफ एक्सलन्ससाठी. ज्या मुलांना ॲडमिशन घ्यायचं आहे, आमचं एक पेज आहे वुल्फगँग प्लॅट सर्कल ऑफ एक्सलन्स, आमचं एक वेबसाईट आहे. आमचं कॉन्टॅक्ट नंबर पण आम्ही तुम्हाला देऊ. त्या नंबरला तुम्ही डायरेक्टली कॉन्टॅक्ट करून आमच्यासोबत कम्युनिकेट करू शकता.
या प्रसंगी बिझनेस कन्सल्टंट राकेश रामपूर, भीमबाई कडपगाव, वैष्णवी पोद्दार, वैष्णवी जगताप यांची प्रमुख उपस्थिती होती.
माझं नाव रसिका राजकुमार बिराजदार. मी जेव्हा इथे सर्वार्थमध्ये फर्स्ट इव्हेंट झाला होता की ज्यांची म्हणजे आम्ही फर्स्ट असाइनमेंट सॉल्व्ह केली होती, तेव्हा पण आम्ही भेटलो होतो. आमची आणि सर्वार्थ टीमबद्दल माझी भेट झाली होती आणि नंतर पण मी टेस्ट वगैरे त्यांचे सॉल्व्ह केले आणि आज माझं सुपर 30मध्ये सिलेक्शन झाले. यात मी खूप आनंदी आहे आणि मी खूप हॅपी आहे आणि इथे काम करण्यासाठी मी खूप इच्छुक आहे आणि कधी एकदा करू अशी माझी आणि त्यांची प्रत्येक टेस्ट मी सोडवत होते आणि प्रत्येक टेस्ट अशी खूप म्हणजे मन लावून वगैरे खूप सिरियसली घेऊन असं मी सोडवले आणि हा इंटेन्शन होता की माझं मला इथे यायचंच आहे, या उद्देशाने मी ते सगळे टेस्ट सॉल्व केले.
या ठिकाणी सार्थक जी कंपनी आहे, माझी मुलगी येत होती, तर या कंपनीमध्ये खूप बरंच काही या ठिकाणी शिकायला मिळतो. मी प्रथमतः या सार्थकच्या सर्व मेंबर्सना धन्यवाद देतो आहे. सोलापूरमध्ये ही कंपनी आणण्यासाठी त्यांनी जे प्रयत्न केले, आमच्या सोलापूरकरांचं भाग्यच म्हणावं लागेल. आणि खरोखर माझ्या मुलीनं याच्यामध्ये एवढं स्वतःला झोकून दिलेले, ती मला ठामपणे सांगितले की या क्षेत्रामध्ये मी यश मिळवून देतेच. मग या सर्व सार्थक कंपनीचं मी मनापासून अभिनंदन करतो.